या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
संचारबंदी लागू झाल्यानंतर उपेक्षित नागरिकांना मदतीचा हात देण्यासाठी विविध संस्था, सामाजिक कार्यकर्ते पुढे येत आहे. यात काहींनी मुक्या जनावरांसाठी चारा उपलब्ध केला आहे. एस एन न्यूजने दानशूर व्यक्ती जी प्रसिद्धीपासून दूर राहून जनावरांना चारा वाटप करीत असल्याचे वृत्त प्रसारित केले होते. अशा दानशूर व्यक्तीच्या शोधात आम्ही असताना आम्हाला यश आले आणि आम्ही त्यांचा शोधही घेतला आहे. आता कोण आहे ती व्यक्ती जी मुक्या जनावरांसाठी धावून आली, तुम्हीच पहा. एका बाजूला सर्वत्र कोरोनाचा धुमाकूळ सुरू असताना दुसऱ्या बाजूला दिवसेंदिवस उन्हाचा चटका पडत असल्याने जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कोरोनामुळे सर्वत्र शुकशुकाट असल्याने शिवाय वाहतूक बंद असल्याने याचा फटका नागरिकांसह मुक्या जनावरांनाही बसला आहे. सिन्नर शहरातील गरजू गरीब नागरिकांना विविध सामाजिक संस्था मदतीसाठी पुढे आल्या आहे व प्रत्यक्ष मदतही पोच होत आहे. हे सुरू असताना एस एनच्या कॅमेऱ्याला कोणी अज्ञात व्यक्ती मुक्या जनावरांना चारा टाकून निघून गेल्याचे दिसले. आम्हीही त्या अज्ञात व्यक्तींच्या शोधात असताना त्या व्यक्तीचे नाव आमच्या समोर आले. ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे हे आहेत. त्यांनी नागरिकांसोबतच मुक्या जनावरांचा चारा उपलब्ध करून दिला असून मुळात ते स्वतः शेतकरी असल्याने जनावरांची काळजी त्यांना वैयक्तिक असून त्यांनी कोरोना सहायता केंद्रात आपल्या वावरातील तसेच इतर ठिकाणाहून चारा उपलब्ध करून दिलाय. त्याचे वाटप सिन्नर नगरपालिका सफाई कामगारांकडून होत असून या त्यांच्या कार्याबाबत नगराध्यक्ष तथा कोरोना सहायता केंद्राचे सदस्य किरण डगळे यांनी त्यांचे कौतुक करत आभारही मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
करोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरामध्ये करोना सहायता केंद्र उभारले गेले आणि करोना सहायता केंद्राचा जो मुख्य उद्देश होता की गरीब लोकांपर्यंत धान्य अन्न पोचलं गेलं पाहिजे. पण हे करत असताना आपले जनसेवक राजाभाऊ वाजे व त्यांचा मित्रपरिवार यांच्या डोक्यात दुसरी कल्पना आली की लोकांचा विचार करता करता जे मुके जनावर आहे जे सिन्नरमध्ये फिरत असतात त्यांचाही विचार करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने भाऊंचे सर्व मित्रपरिवार, त्यांचे धनु वारुंगसे असेल, जाधव असेल, या सर्वांनी एकत्र येऊन असा विचार केला की सिन्नर शहरात जे काय जनावर संध्याकाळच्या वेळेस फिरतात, दुपारच्या वेळेस फिरतात, त्यांच्यासाठी काही जर गवताची पेंड असेल, काही चारा असेल, आपण उपलब्ध करून देणं पण गरजेचं आहे. त्या अनुषंगाने त्या सर्वांनी काल संध्याकाळी सिन्नर सर्व सिन्नर शहरातील सर्व जनावरांना तो चारा देण्याचा एक उपक्रम केला. नक्कीच एक अभिमानास्पद आणि अभिनंदनकारक अशी गोष्ट यांच्याकडून घडली गेली, कारण की शेवट सर्वांचं जीवन हे खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने या सर्व ग्रुपचं मी खूप अभिनंदन करतो आणि तसेच मी एस एनवाल्यांचे खूप अभिनंदन करतो, कारण त्यांच्या माध्यमातून ही लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचवल्या जातात. कारण जी काळाची गरज आहे ती सांगितली जाते, त्याबद्दल मी एस एनवाल्यांचं अभिनंदन करतो आणि या सर्व ग्रुपचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.